तर महेंद्रसिंग धोनी या लेजंडला, या स्पोर्ट्स प्लेअरला, या कॅप्टन कूलला कोण नाही ओळखत. पूर्ण जगभरात त्यांची ख्याती आहे किंवा जगभरात त्यांची ओळख आहे. तर त्यांचा पण तुम्ही जर दरवाजा बघितला, त्यांच्या बंगलोचा जो दरवाजा आहे, प्लॉटचा दरवाजा आहे जो रांचीमध्ये, झारखंडमध्ये, तर त्या गेटचा रंग पण रेड आहे, लाल आहे. तर लाल काय आहे, तर त्यांचा गेट हा साऊथला आहे, दक्षिणेला आहे. दक्षिण काय करते, तुमचं नेम आणि फेम आयुष्यभर जिवंत ठेवते. आज ते इंटरनॅशनल क्रिकेटमध्ये रिटायर झाले आहेत, I P एलमध्ये अजून खेळत आहेत, त्यांनी कुठल्या ट्रॉफी जिंकायच्या ठेवल्या नाही आहेत. तर तेही त्यांचे पण जे कोण ॲस्ट्रॉलॉजर असतील, वास्तू वास्तुतज्ञ असतील, किंवा त्यांनी पण हे कोणीतरी सांगितल्यावरच कळणार.
ॲस्ट्रॉलॉजर असतील, सॉरी, वास्तुतज्ञ असतील ॲक्च्युली. येस.
कोण असं मुद्दाम असं सांगत नाही की माझ्या गेटला हा कलर मार, किंवा ते स्वतः सांगायला येत नाहीत. प्रत्येक माणूस जो कोण व्ही आय पी आहे, जो सेलिब्रिटी आहे, जे स्पोर्ट्स स्टार आहे, ते सगळे हे फॉलो करतात. तर धोनीचं जर गेट तुम्ही बघितलं, महेंद्रसिंग धोनी यांचं, तर त्यांचं गेट हे लाल कलरचं आहे आणि त्यांचं गेट हे दक्षिण दिशेला आहे. तर त्याचं नेम आणि फेम कधीच कमी होणार नाही, कंटिन्यू राहील.
ओके. कंटिन्यू राहील ते. बरोबर आहे.
दक्षिण दिशाच ही तुम्हाला नेम फेमला आहे. दक्षिण दिशेला, दक्षिण भारत जावा, दक्षिण मुंबई किंवा दक्षिण दिल्ली, कुठेही जावा, सगळे पैसेवाले, सगळे मोठी माणसं, तुम्हाला त्यांची नावं सांगायची गरज नाही, सगळे दक्षिणेलाच आहे. दक्षिण Mumbai, south Bombay, south Delhi, south India, तिकडे सगळे पैसेवाली माणसं आहेत.
ओके.
हां, जसं तुम्ही रील्समध्ये पण बघता, दक्षिण भारतामध्ये पूजा करताना किंवा त्यांचे किती कार्सची एका टायमाला पूजा करतात, ते किती कार्स आहेत, त्यांचे बंगलो किती मोठे आहेत.
बरोबर.
साऊथ बॉम्बेला तुम्ही बघू शकता. आता मी उदाहरण दिलं मुकेश अंबानीजींचं, त्यांचा बंगलो, त्यांना कोण नाही ओळखत जगामध्ये, श्रीमंत माणसांमध्ये ते टॉप आहेत.
बरोबर.
तसं धोनींचं हे सांगितलं की महेंद्रसिंग धोनीचा गेट जो आहे बंगलोचा, त्यांच्या प्लॉटचा गेट आहे, तोही दक्षिणेला आहे आणि तोही लाल कलरचा आहे.
सर, लाल कलर आणि दक्षिण दिशेचा काय रिलेशन सांगाल?
दक्षिण दिशा ही अग्नितत्वाची आहे.
बरोबर.
अग्नीचा कलर काय असतो?
लाल.
तर दक्षिण दिशा प्रत्येक तत्व आहेत, जशा दिशा आहेत तसे प्रत्येक दिशेंना बरोबर तत्वांची जोड आहे आणि सगळं तत्वांवरच डिपेंड आहे.
बरोबर.
तर ते तत्वानुसार ते बॅलन्सिंग केलं की त्याचे रिझल्ट तुम्हाला भेटतात. म्हणून अग्नितत्व असल्यामुळे दक्षिणेला आणि मंगळग्रह असल्यामुळे त्या मंगळग्रहांचा पण कलर लाल आहे आणि अग्नितत्वाचा कलरही लाल आहे, म्हणून त्या गेटचा कलर लाल आहे आणि त्यांचं फेम आणि मॅच केलं मॅच केलं
लाल ठेवलाय म्हणजे त्याने मॅच केला ॲक्च्युली दक्षिण दिशेला त्याने मॅच केलं, त्याचा त्याला नेम फेमच्या बाबतीत खूप फायदा आला धोनीला.
खूप फायदा. हो बरोबर.
दुसरी गोष्ट, दक्षिणेचा विचार केला तर एक जे म्हणतो आपण सगळ्यात मोठा celebrity in case of Bollywood किंवा साऊथ साऊथ इंडस्ट्रीमधला रजनीकांत, त्यांचे पण तिकडं मंदिरं बांधले आता, म्हणजे त्यांचा जो फिल्म इंडस्ट्रीचा देव आहे तो पण दक्षिणचाच आहे.
हां, मंदिर बांधले, बरोबर. दक्षिणचाच आहे, बरोबर. दक्षिणला नेम आणि फेम एवढं आहे की तुम्ही विचारच करू शकत नाही.
हां.
दक्षिण दिशा ही लोकांना सांगितलं गेलेली आहे किंवा काही येत्या काळात सगळे बोलतात दक्षिण बरोबर नाही आहे, दक्षिण मुख हे नसावं, दक्षिण दरवाजा नसावा, दक्षिणमुखी असं नसावं तसं, पण दक्षिण दिशा ही माणसाला फायदा देते.
बरोबर.
फक्त त्याला बरोबर दक्षिण दिशा कुठे आहे ही काढता आली पाहिजे.
हां, प्रॉब्लेम काय होतो की आता आपण बसलेलो इथं, आपण एक तर मोबाईलचं कंपास ओपन करतो आणि बघतो ही पूर्व ही पश्चिम, पण तसं नसतं. तुम्हाला तुमच्या घराचा मिडल काढावा लागतो एक्झॅक्टली, जो तुम्हाला आर्किटेक्ट, वास्तुतज्ञ हे लोक जे असतात ते याच्यामध्ये हुशार असतात, तज्ज्ञ असतात, त्यांचा अभ्यास असतो, ते तुम्हाला काढून देतात आणि त्यावाईज ते बरोबर कॅल्क्युलेट करून तुमचा मिडल निघतो आणि तिथून ती दक्षिण दिशा. आता तुम्ही तुम्हाला वाटलं की नाही यार माझ्या इथं बसलोय मी, अरे ही दक्षिण दिशा इथे काहीतरी लावून दिलं, त्याचा फायदा नाही होणार, त्याचा फायदा तुम्हाला होणार नाही आणि त्या गोष्टीचं नुकसानच होईल, कारण की तुम्ही चुकीच्या दिशेला चुकीच्या गोष्टी करतील. म्हणून याच्यासाठी वास्तुतज्ञ जे असतात ते तुमच्या तुम्हाला बेनिफिट करून जातात आणि जे तुम्ही नुसते म्हणजे वाचून किंवा कुठेतरी ऐकलं म्हणून तसं तुम्हाला बेनिफिट होत नाही. सर, एक्झाम्पल्स जर घ्यायचे झाले अजून की वास्तूचा एखाद्याच्या आयुष्यावर कसा परिणाम होतो, तर अजून एक्झाम्पल्स तुम्ही काय द्याल?
जसं तुम्हाला माहिती असेल, बॉलिवूडचे बादशाह शहनशाह अमिताभ बच्चनजी ह्यांचा बंगला जुहूला टी कॉर्नरवर आहे.
बरोबर,
जसं आपण म्हणतो ना corner plot, Pratiksha Bungalow, हा त्यांनी एकोणीसशे पंच्याहत्तर शहात्तरच्या आसपास बंगलो घेतलेला.
corner plot. हम्म हम्म
तर टी कॉर्नरचे जे बंगलोज असतात, बंगलो म्हणतोय घर नाही, ब सॉरी, टी कॉर्नरचे जे प्लॉट्स असतात किंवा टी कॉर्नरचे जे बंगलोज असतात, घर असतात, कंपनी नाही म्हणत आहे मी, घर म्हणतोय, बंगलो, ते तुम्हाला काही कालांतरानंतर फटके द्यायला लागतात.
हम्म घर, हां,
मग त्याचं ॲक्सिडेंट्स असू शकतात किंवा काही. तर त्यांनी तो बंगला घेतल्यानंतर बरोबर सा पैशाच्या ह्याच्यामध्ये पण भरपूर लॉस.
पैशाच्या याच्यात पण लॉस होऊ शकतो.
तर त्यांचा बंगलो जो आहे, अमिताभ बच्चनजींचा जो बंगलो आहे तो टी कॉर्नरला आहे, जुहूला, प्रतीक्षा नावाचा बंगलो.
बरोबर.
त्यांनी तो घेतल्यानंतर सहा सात वर्षातच पहिलं त्यांचं ॲक्सिडेंट झालं कुली पिक्चरची शूटिंग करताना.
ओ
त्याच्यामध्ये ते किती आजारी होते हे सगळ्यांना आपल्याला माहिती आहे, भरपूर आजारी होते त्याच्यामध्ये, त्यात कोमामध्ये पण गेले. त्याच्यानंतर थोड्या वर्षांनी त्यांनी एक कंपनी उघडली ए बी सी एल, एकोणीसशे पंच्याण्णवच्या आसपास.
हम्म
तो पण टी पॉईंटला होते, ती पण कंपनी टी पॉईंटला होती, वेस्टच्या टी पॉईंटला.
ओके.
त्यांच्यानंतर पण ते एवढे घसरत गेले, एवढे घसरत गेले की सांगू शकत नाही, फाईन पूर्ण लॉसमध्ये गेले ते.
फायनान्शियल फायनान्शियली तर पूर्ण लॉसमध्ये गेले सर ते. बरोबर.
त्याच्यानंतर त्यांनी स्वतःला कव्हर करण्यासाठी कोणीतरी त्यांना सांगितलं असेल की ह्या गोष्टीचं वास्तू बॅलन्सिंग करा किंवा रेमेडी करा, आणि त्याच्यानंतर मग ते परत कौन बनेगा करोडपतीमध्ये आले, मग त्यांचे परत सरकार मूवी आली, पा मूवी आली.
हम्म
तर वास्तुदोष हा प्रत्येकाला तेवढाच फटका देतो. असं नाही की माझ्याकडे पैसा आहे, आज मी सेटल्ड आहे, आज माझा बिझनेस चालू आहे, किंवा मी आज थोडाफार स्टेबिलिटीला आलो आहे, किंवा मी मोठा झालो आहे, मला काही फरक नाही पडत.
हम्म
तर वास्तू ही प्रत्येकाला समान. वास्तूसाठी गरीब माणूस, श्रीमंत माणूस, मिडल क्लास माणूस सगळे समान. वास्तुदोष हे सगळ्यांना फटके देणारच. म्हणून टी कॉर्नरचा प्लॉट घेऊ नये असं का सांगितलं जातं? तो कमर्शियलला एक वेळेस लाभेल, पण घरांना, बंगलोला तो एक कालांतरानंतर मोठे फटके देतो. मग तुम्ही बँकरप्ट पण होऊ शकता, बँकरप्ट होण्यापासून पण ते वाचलेत अमिताभ बच्चन. तर बँकरप्ट पण होऊ शकता तुम्ही, तुमचं मोठं ॲक्सिडेंट होऊ शकतं, घरामध्ये डेथ पण होऊ शकते.
अरे बापरे.
Because कसं आहे, जसं मी मगाशी तुला म्हणलो की आपण दोघं बोलतोय तर आपण एक एनर्जी एकामेकांना ट्रान्समिट करतोय.
बरोबर सर.
तर टी पॉईंटला जेव्हा तुमचं घर असतं ना, तर त्या टी पॉईंटला जी एनर्जी हिट होत असते त्यांना थांबवणारा कोण नसतं.
ओके.
आणि जसं त्या घरातून जाताना, तिथून पास होताना सगळ्या गोष्टी एनर्जीज माणूस कंटिन्यूज नजरेत येत राहतं ते घर.
हम्म.
मग किती एनर्जीचा इम्पॅक्ट होतोय आणि तो इम्पॅक्ट कुठल्या दिशेने होतोय, कुठला इम्पॅक्ट कुठल्या दृष्टिकोनाने होतोय आणि तो कुठे इफेक्ट देणार आहे, हे एक तुम्हाला एक्सपर्ट माणूसच सांगू शकतं.
बरोबर. एक्झॅक्टली. म्हणजे सर टी पॉईंटचा जर कोणी विचार करत असेल घर घ्यायचं तर अव्हॉइड करा, अव्हॉइड करा.
अवॉइड करा. हो हो.
आणि जर कुणी घेतलेलंच आहे तर त्यांच्यासाठी तुम्ही सर काहीतरी सजेशन किंवा रेमेडी काय करू शकता?
त्यांचं रेमेडी असू शकते की टी पॉईंटचा जो कॉर्नर जंक्शन असतो तिकडे ते एक छोटासा कुठलाही हॉटेल किंवा कुठलाही बिझनेस ओपन करू शकतो.
कमर्शियल चालेल सर ना? टी पॉईंट कमर्शियल चालेल.
कमर्शियल चालेल, कमर्शियल बेस्ट, कमर्शियल चालेल, commercial best, commercial best.
बरं, okay. जर टी पॉईंटला तुमचा प्लॉट आहे तर तिथं अवॉइड करा घर घ्यायचं, कारण घर घेतलं तर तुमच्या लाईफमध्ये फायनान्शियल लॉसेस येऊ शकतात, हेल्थ इश्यू येऊ शकतात, त्याच्यानंतर कर्जबाजारी जसं फायनान्शियल लॉस मी बोललोच ऑलरेडी, या गोष्टी येऊ शकतात. पण जर आता तुम्ही प्लॉट घेऊन टाकलेला आहे तर ती गोष्ट तुम्हाला कमर्शियल करण्यासाठी खूप फायदेशीर असेल. येस सर. बाकी अजून एक्झाम्पल्स आपण जे डिस्कस केले, रिषभ पंतचं एक एक्झाम्पल तुम्ही मला दिलं होतं अजून.
रिषभ पंतचं एक्झाम्पल द्यायचं झालं तर मी तुला एक लाईव्ह एक्झाम्पल माझ्या मित्राचं देईन, जो माझ्यापेक्षा छोटा आहे, मला दादा म्हणतो. पण त्यांनी जेव्हा घर बुक केलं रेंटनी, जसं आमच्या एरियामध्ये आता डेव्हलपमेंट चालू आहे तर सगळे रेंटनी घर बघत होते आणि मी काही गोष्टींमुळे गावाला होतो, काही कामांमुळे, तर त्यांनी इथे घर रेंटवरती बुक केलं. तो मला विचारल्याशिवाय काही करत नाही, पण मी अवेलेबल नसल्यामुळे किंवा मला त्रास नको कुठे दादा असेल कामामध्ये, मग त्यांनी बुक केलं.
हम्म.
जसं बुक केलं त्याचं बघितलं मी, आग्नेयाला एंट्री आहे, आग्नेय दिशेला त्याचा दरवाजा आहे आणि आग्नेय दिशा ही अशी आहे, आग्नेय दिशेला दरवाजा जर असेल तर तो पण हानिकारक आहे.
ओके.
जसं मी नैऋत्याचं बोललो, आग्नेय दिशेचा दरवाजा म्हणतोय मी, तोही हानिकारक आहे.
हो.
हानिकारक कुठल्या गोष्टीने, जर आग्नेय दिशेमध्ये, आग्नेय दिशा म्हणजे काय, आग्नेय दिशा काय म्हणजे आग, तिथे जर पाणी आलं, जल आलं, जलाचं काही एलिमेंट आलं, काही तत्व आलं, तर आगीवरती पाणी म्हणजे काय, विझलं, संपणे.
आग. हम्म, हम्म. विझलं, संपणे.
तर त्याच्या आग्नेयच्या दरवाजाचा उंबरठा होता काळा होता. जसं मी घर बघितलं त्याला सांगितलं पहिला उंबरठा तोड आणि दुसरा लाव, आणि तो लावणारच होता आणि काय काम होतं म्हणून तो तो ऑटोमोबाईल इंजिनियर आहे, त्याचं काम होतं काहीतरी म्हणून तो असं तुर्भेला गेला. तर तुर्भेला जाताना तो जात होता स्कूटीने, त्याच्या काय ध्यानीमनी आला, तो स्वतःच बोलला अचानक की मी कार घेऊन जातो दादा. तो गेला कार घेऊन आणि येताना त्याचा ॲक्सिडेंट झाला.
ओके.
पण देवाच्या दयेने ॲक्सिडेंटमध्ये त्याला लागलं काही नाही.
गाडीला हानी झाली, त्याला लागलं नाही, कारण की त्याच्या काही पूजापाठ आहेत आणि त्याच्या देवाची कर्म आहेत आणि त्याची कर्म आहेत, देवाची कृपा आहे, म्हणून त्याला काही झालं नाही.
कर्म.
ॲक्सिडेंट पण कसं झालं, त्यांनी कोणाला ठोकलं नाही. रिक्षावाला जातो, शेअर रिक्षावाले असतात, अचानक एक रिक्षावाला भाडं घेण्यासाठी मध्ये थांबला आणि त्यांनी गाडी ठोकली.
अरे अरे अरे.
ॲक्सिडेंट असा आहे म्हणून रिषभ पंतचं पण जेव्हा ॲक्सिडेंट झाला तर तुम्ही अक्षर पटेल त्यांचे खास मित्र मानले जातात, त्यांच्या एका इंटरव्ह्यूमध्ये त्यांनी सांगितलं की तो झोपलेला त्याच्या मित्राच्या घरी, त्याला काय दुपारी दो रात्री त्याला काय रात्री दोन वाजता वाटलं माहीत नाही, तो अचानक निघाला गाडी घेऊन आणि त्याचा ॲक्सिडेंट झाला.
हम्म. हम्म.
तर त्याच्या आग्नेय दिशेला पण जलतत्वाचं काहीतरी असणार एवढं गॅरंटेड, एक तर ब्लॅक कलर असेल किंवा जलतत्वाचं ब्लू कलरचं काहीतरी एलिमेंट असेल, आणि आग्नेय दिशेला असं काहीतरी येतं तेव्हा तुम्हाला ॲक्सिडेंटचे चान्सेस हंड्रेड पर्सेंट असतात. आणि जसं मी माझ्या मित्राचं सांगितलं, त्याला जसं मी सांगितलं त्याची ट्रीटमेंट, त्यांनी ट्रीटमेंट केली, त्याचे कुठेतरी काही कामाने निमित्त ऐंशी हजार अडकलेले, ते व्हेरी नेक्स्ट डे त्याच्याकडे आले.
बरोबर आहे.
ह्याचं मी तुम्हाला विथ प्रूफ त्याचा नंबर देऊ शकतो, तुम्ही चेक करू शकता.